नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थानला इमर्जन्सी सुविधा असलेले ॲम्ब्युलन्स भेट देण्यात आली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील गुरुमंदिर संस्थानला परिसरातील रुग्णांच्या तात्काळ सेवेसाठी ॲम्ब्युलन्स भेट दिली. दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढत आहे. घटनास्थळावर झालेल्या अपघातातील रुग्णांना रुग्णालयात वेळेवर पोहोचण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कारंजा लाड येथील नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थानला इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स भेट दिली. या ॲम्ब्युलन्समध्ये इमर्जन्सी सुविधा उपलब्ध आहे. ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण कारंजा मानोरा विधानसभाचे आमदार सईताई डहाके, श्याम खोडे व गुरुमंदिर संस्थानचे विश्वस्त व डॉक्टर कांतसह मान्यवर मंडळी उपस्थित होती.
आता नाही आहे.
लक्ष्मीपतये स्मरामि.
आज नाही आहे म्हटलं मी.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानु अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिप्रयोगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवाणीतिर्मतरम् आपदामभूयो भूयो नमाम्यहं विश्वेशमं वन्दे काशीं गुहां गंगां भवान् रक्षेत् मार्गं.
या वाढत्या काळामध्ये जो ॲक्सिडेंटचा प्रमाण वाढला आहे, रस्ते सुसज्ज झाल्यामुळे रस्त्यावर चालण्याचा वेग खूप जास्त झाल्यामुळे लोक जीवाची पर्वा न करता आपल्या वाहनाला अति वेगात चालवतात. त्याच्यामुळे बरेचसे रोजच ॲक्सिडेंट होतात. आपल्या जवळूनच समृद्धी महामार्ग गेल्यानं आपल्याला या अत्याधुनिक व्हॅनचा खूप जास्त लाभ होणार आहे. बरेचसे प्राण वाचवण्याचं काम गुरु मंदिर आणि नितीनजी गडकरी साहेब यांच्या माध्यमातून ज्या व्हॅन भेट होणार आहे, अशा चांगल्या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझी
मध्ये खूप दडपण असतं, पण अशा वेळेला रमेशनी एक चांगल्या पद्धतीने आतापर्यंत आम्हाला सेवा दिलेली आहे. कारंजामध्ये सुरुवातीला 1-2 ॲम्ब्युलन्स होत्या, पण आता 10 जरी ॲम्ब्युलन्स आहेत तरी त्या कमीच आहेत, कारण एक वाढती लोकसंख्या व आता समृद्धीमुळे आजूबाजूला जी होणारी दुर्घटना आहे अशासाठी आपल्या कारंजामध्ये एक सुसज्ज ॲम्ब्युलन्सची आवश्यकता होती व ती आवश्यकता नितीनजींनी आपल्याला ती पूर्ण करून दिलेली आहे. गुरुमंदिरचे सुद्धा आरोग्याच्या क्षेत्रामध्ये बरेच उपक्रम आहे. रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्रदान चळवळीसाठी सर्व गोष्टींसाठी सहकार्य असतं व ही ॲम्ब्युलन्स मिळाल्यामुळे आम्हा सर्वच डॉक्टर लोकांना खूप सोयीचं आहे. त्याबद्दल पुन्हा सर्वांचे मी नितीनजींचे आपल्या वतीने मी आभार मानतो व आता सईताई व शांभू यांनी पण एक आपल्याला आश्वासन दिले आहे की काही पण अडचण वाटली तर ही मंडळी आपल्या पाठीशी आहे, त्यांचे सुद्धा धन्यवाद. एवढे बोलून मी
इथे सारखे कार्यक्रम, गोरगरिबांना मदत, सगळ्यांना येणाऱ्या जाणाऱ्यांना मदत आणि भरपूर कार्यक्रम इथे होतात आणि इथे लाखो संख्येने भक्त येत राहतात. त्यामुळे साधारण लोकांना तब्येत बिघडली की 2000 4000 रुपये देणं परवडत नाही, म्हणून आमच्या मंदिरात सेवा उपलब्ध फ्रीमध्ये उपलब्ध आहे. आणि आता त्यानंतर आता ही दुसरी ॲम्ब्युलन्स आली आहे, त्यामुळे आपल्या कारंजावासियांना सगळं सोयीचं झालं आहे. आणि त्यानंतर आपल्या मंदिराला जो निधी आला तो निधी आता आमचा प्रयत्न चालू आहे, ते काम लवकरच पूर्ण होईल आणि आपल्या गुरुमंदिराची सेवा लवकरच चालू होईल निधीद्वारे. आणि
सर्व कार्याचा विस्तार पाहता आदरणीय गडकरी साहेबांनी आपल्याला ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्यांचे या निमित्ताने सर्वांनी आभार मानलेलेच आहेत. आणि गडकरी साहेब मागच्या वर्षी या उत्सवाच्या काळामध्ये या ठिकाणी भेट देऊन गेले. त्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी सर्व कार्याची माहिती करून घेतली आणि विश्वस्तांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्याला या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करून दिली. त्यांचे तर आभार मानायचेच आहेत, परंतु आदरणीय मंडलेकर साहेब आणि भुसे साहेब यांनी सुद्धा या कार्यामध्ये तो पाठपुरावा करून घेतला आणि हे कार्य करून ही ॲम्ब्युलन्स लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध करून दिली. सर्वांचं आरोग्य निरामयच राहावं, परंतु कालानुसार सर्व गोष्टी घडत असतात. आत्ताच आपल्याला सांगितलं, अनेक अपघात होतात, आरोग्याचे काही प्रश्न आहेत.
डॉक्टर साहेब या ठिकाणी उपलब्ध आहेतच, परंतु त्यांना योग्य ठिकाणी त्वरेने पोहोचवण्यासाठी ही सेवा आवश्यक आहे आणि ही सेवा या ठिकाणी आजपासून मान्यवरांच्या उपस्थितीत सुरू होते आहे. ही गुरु महाराजांची कृपा आहे आणि गुरु महाराजांच्या कृपेने सर्वांचं आयुरारोग्य हे उत्तम राहावं आणि या सेवेचा सर्वांना लाभही मिळावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी.